नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा आला की उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे पदार्थ आहारामध्ये असलेच पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी पौष्टिक shaktivardhak ladu बनवून दाखवणार आहे आणि ते सुद्धा खिशाला परवडणारे कमी तुपामध्ये, घरच्या कमी साहित्यामध्ये आणि घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये सहज हे तुम्ही लाडू बनवू शकता. ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे, ज्यांचे हाडे दुखतात किंवा शरीरामध्ये उष्णता जास्त वाढल्यामुळे कमजोरी थकवा होतो, त्यासाठी रोज एक लाडू खावा, एक लाडू खावा आणि तंदुरुस्त राहावा. आता इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेताना तुम्हाला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने तुम्हाला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला माप सांगतो जेणेकरून तुमची रेसिपी चुकणार नाही, एकदम परफेक्ट येणार. आता एक वाटीचं माप आहे 200 ग्राम. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. कपाप्रमाणे बघायला गेलं तर 1.5 कप इतकं मी गहू पीठ घेतलेलं आहे.
तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे किंवा कोणतीही कढाई घ्या आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे. मग आपल्याला गव्हाचं पीठ या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला अशी ट्रिक दाखवणार आहे ज्याच्याने तुम्हाला तूप खूप कमी लागेल. म्हणून अगोदर आपल्याला पिठाला 2 ते 3 मिनिटापर्यंत मंद आचेवर सतत चमचा चालवत परतून घ्यायचा आहे. जास्त लाल होऊ द्यायचं नाही. जास्त लाल झालं तर हे पीठ करवट लागणार, मग लाडूची चव 100% बिघडून जाणार. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला अगोदर पिठाला परतून घ्यायचा आहे आणि हलकासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. हे लाडू इम्युनिटी बूस्ट करतात, शक्तिवर्धक आहेतच, शिवाय लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना रोज एक लाडू खाण्यासाठी द्या. लहान मुलं तर उन्हाळ्यामध्ये सतत बाहेर खेळण्यासाठी जातात. उन्हाचा दाह लागू नये किंवा शरीरामध्ये उष्णता निर्माण होऊ नये म्हणून हा लाडू जास्त उपयोगी आहे. 2 ते 3 महिने सहज बंद डब्यामध्ये टिकवले जातात हे लाडू आणि साखर गूळ न वापरता नैसर्गिक पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी मी बनवून दाखवणार आहे. आणि मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक द्या आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आजची ही रेसिपी. तर मला ह्या पिठाला परतून 3 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता हलकासा बदामी रंग आलेला आहे, तळाशी थोडंसं गुलाबी पण आलेला आहे आणि सतत चमचा चालवल्याने हे पीठ करपत नाही आणि पिठाचा कच्चेपणा सुद्धा निघून गेलेला आहे. असा कच्चेपणा निघून गेला की आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप वापरायचं आहे. पूर्ण पीठ भाजण्यासाठी आपल्याला 2 चमचे तूप वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त तुम्ही वापरू शकता, तुम्हाला तुपाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर, पण टप्प्याटप्प्याने वापरायचं आहे. अगोदर मी इथे 1 चमचा साजूक तूप वापरणार आहे. पिठाला दाबत दाबत ह्याला पुन्हा एक 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. या पिठाचा स्ट्रक्चर एकदम दाणेदार व्हायला पाहिजे आणि एकदम गुलाबी पण यायला पाहिजे या पिठाला. म्हणजे काय होणार, लाडू खाताना पीठ पीठ अजिबात लागणार नाही, एकदम पौष्टिक असा हा लाडू लागतो. आणि आता तुम्ही ह्या पिठाचा कलर बघा आणि पूर्ण पीठ भाजल्यानंतर बघा ह्याचा स्ट्रक्चर एकदम दाणेदार होणार. जसं बारीक रवा असतो ना तसा ह्याचा स्ट्रक्चर येणार. म्हणून पिठाला चांगल्या प्रकारे अगोदर परतून घेणं फारच गरजेचं आहे. पीठ जरा सुद्धा आपल्याला कच्चं लागायला नाही पाहिजे.
तर मंडळी आपण पाहू शकता तूप टाकल्यानंतर 2.5 ते 3 मिनिटापर्यंत पुन्हा एकदा मी ह्याला परतून घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुपामध्ये पिठाला चांगल्या प्रकारे भाजणं फारच गरजेचं आहे. आणि पिठाचा रंग तुम्ही पाहू शकता अगोदर कसा होता आणि आता कसा आहे. आता एकदम डार्क झालेला आहे आणि एकदम दाणेदार झालेला आहे. असं दाबून दाबून पीठ भाजल्यामुळे दाना दाना फुलून येतो, म्हणून भाजणं फारच महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन 1 चमचा साजूक तूप वापरायचं आहे. फक्त 2 चमचा तुपामध्ये मस्तपैकी हे पीठ भाजलं जातं आणि असं दाब देत देतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला तुपतुपीत हा लाडू बनवायचा असेल तर 3 किंवा 4 चमचे तुम्ही तूप वापरू शकता. जास्तही तूप वापरू नका, तुम्हाला खिशाला परवडणार असं मी तुम्हाला लाडू बनवून दाखवत आहे आणि पूर्ण उन्हाळाभर टिकून राहणार. म्हणजे 2 चमचे तुपामध्ये जास्त दिवस टिकलं तरी ह्याच्यामधून कुंबट वास येणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं सुरुवातीलाच तूप न वापरताच 3 ते 4 मिनिटं परतून घेतलं की तुपाचं प्रमाण भरपूरच कमी लागतं. या पद्धतीने आणि ह्या ट्रिकने तुम्ही हे लाडू बनवणार तर तूप अगदी कमी लागणार आणि चविष्ट लागणार. हे लाडू खाणारा आश्चर्यचकित होणार, ह्याच्यामध्ये तूप कमी वापरलेलं आहे. आणि तुम्ही पिठाचं स्ट्रक्चर पाहू शकता आणि रंग पाहू शकता, एकदम दाणेदार झालेला आहे. हे पहा, जबरदस्त असं दाणेदार हे पीठ परतून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या पॅनमध्येच आपल्याला थंड नाही करायचं आहे. लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे हे पीठ आणि पंख्याखाली ठेवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करायचं आहे. तुम्ही पॅनमध्येच थंड केला तर ओव्हर कुकिंग होणार, त्याच्याने काय होणार, पिठामध्ये करवटपणा तयार होणार आणि लाडूची चव बिघडून जाणार. म्हणून आपल्याला लगेच ह्याला एखाद्या मोठ्याशा भांड्यामध्ये हे पीठ काढून थंड करून घ्यायचं आहे.
आता जोपर्यंत पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची स्टेप पाहूया. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी मखाने घ्यायचे आहे. वजनाने बघायला गेलं तर मखाने 20 ग्राम इतके आहेत. तुम्हाला मखाने सहसा भेटणार नाही, ग्रामीण भागामध्ये तर भेटणारच नाही, शहरी भागामध्ये भेटतं. मग काय करायचं, ऑनलाईन कोणत्याही ॲपने तुम्ही मखाने ऑर्डर करू शकता. भरपूरच पौष्टिक आहे हे मखाने आणि शरीराला थंडाव तर देतच देतं, शिवाय ह्याच्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतं. टेन्शन सुद्धा दूर करतं, हृदयासाठी जास्त फायदेशीर आहे. लहान मुलांना तर हे नक्कीच द्यावं आणि अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवणार तर नक्कीच भरपूरच पौष्टिक होणार. आता ह्या गोष्टी मी तुम्हाला का सांगत आहे, कारण की जितकेही जिन्नस आपण ह्या लाडूमध्ये वापरणार आहे त्याचा फायदा काय असतो ते तुम्हाला कळायला पाहिजे. आता इथे थोड्याशा प्रमाणामध्ये इथे मी काजू घेतलेले आहे, 2 ते 3 चमचे काजू घेतलेले आहेत. काजूमध्ये झिंक जास्त असतं आणि ते आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर असतं, इम्युनिटी बूस्ट करतं. थोड्याशा प्रमाणामध्ये बदाम घेतलेले आहे. दोन्ही गोष्टी ऑप्शनल आहे, काजू आणि बदाम, कारण की काजू आणि बदाम थोडंसं गरम असतं म्हणून थोडं थोडंच वापरा चव चांगली येण्यासाठी. आणि ह्याला वाटताना एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही, जाडसरच वाटून ठेवायचं आहे, कारण की हे जिन्नस दाताखाली आले की चव चांगली येते. आता इथे आपण पाहू शकता मखाने आणि काजू बदाम इतके जाडसर वाटून घ्यायचे आहे. याचे स्ट्रक्चर असं पाहिजे, जाड रवा असतो ना त्यापेक्षा थोडंसं जाड पाहिजे. अशा पद्धतीने वाटून घेतला तर लाडू आणखीनच चविष्ट लागतात.
आता ह्याच पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे तूप गरम झालं की हे वाटलेले ड्रायफ्रूट या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला एक 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे अर्धा चमचा तुपामध्ये. जास्त तूप वापरायचं नाही, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. 2 चमचे तूप मी गव्हाच्या पिठासाठी वापरलेलं आहे आणि अर्धा चमचा ह्या ड्रायफ्रूटसाठी वापरलेला आहे. आता समजा तुम्हाला मखाणे कुठेच भेटले नसेल तर तुम्ही इतक्याच क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं किसून घ्या, एकदम बारीकवाल्या किसणीने किसून घ्यायचं आहे आणि मगच त्याला या ड्रायफ्रूट बरोबर भाजून घ्यायचं आहे किंवा ड्रायफ्रूट बरोबर अगोदर मिक्सरमध्ये वाटून घ्या, मग भाजून घ्या अर्धा ते 1 चमचा तुपामध्ये तुम्हाला मखाणे भेटले नसतील तर. चव चांगली येते आणि खोबऱ्यामध्येही थंडावा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्याच्यामध्येही प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, पण मखाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, फायबरचं प्रमाण जास्त असतं, म्हणून शक्य असेल तर मखाणे शोधायचा प्रयत्न करा. आता इथे जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत. आता ह्यावेळेस इथे मी 20 ते 25 ग्राम नारळाची पावडर वापरत आहे, म्हणजेच की डेसिकेट कोकोनट. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयरन असतं, शिवाय शरीराला सुद्धा थंडावा देतं. आता संपूर्ण जिन्नसाला आपल्याला मस्त बदामी रंग येईपर्यंत आणि मस्त असा सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा बरं का. हे संपूर्ण ड्रायफ्रूट मी 3 ते 4 मिनिटापर्यंत मस्त असं परतून घेतल्यावर खमंग वास येत आहे आणि मस्त असा कुरकुरीतपणा येतो असं परतून घेतल्यावर. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सुद्धा या पिठामध्ये काढून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि संपूर्ण जिन्नस मस्तपैकी थंड करून घ्यायचा आहे पंख्याखाली ठेवून. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन एक जिन्नस परतून घ्यायचा आहे, ते म्हणजे आहे टरबूजाचे बीज. कोणत्याही वाणाच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज भेटणार. ह्याच्यामध्येही भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम इतके फायदे आहेत ह्याच्यामध्ये. आणि हे जिन्नस वापरलं की शरीराला जास्त थंडावा देणार आणि ह्याला आपल्याला तूप न वापरताच परतून घ्यायचा आहे. हलकासा लाल रंग यायला पाहिजे आणि चटकायला पाहिजे. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे बरं का. तर मंडळी पाहू शकता हलकासा लाल रंग आलेला आहे या बियांना आणि चट चट चटकायला लागलेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकजीव करायचा आहे. आता ह्या लाडूसाठी आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, ना गूळ वापरायचा आहे ना साखर वापरायचा आहे. एकदम नैसर्गिक पद्धतीने शरीराला जास्त थंडावा देण्यासाठी इथे आपण वेगळा जिन्नस वापरणार आहे.
आता ह्या लाडूसाठी जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, ह्या लाडूसाठी साखर नाही वापरायची ना गूळ वापरायचा आहे. इथे मी एक मोठी वाटी खडी साखर घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये 150 ते 175 ग्राम खडी साखर आहे. पण ह्या खडी साखरेला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला असे लहान लहान तुकडे करायचे आहे. खडी साखर बारीक करून घेतली की मिक्सरला एकदम पावडर करून घ्यायची आहे आणि संपूर्ण खडी साखर या पिठामध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे आपल्याला पाव चमचा वेलची पावडर वापरायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. वाटलं तर तुम्ही जायफळ किसून वापरलं तरी चालेल. आता तुम्हाला खडी साखर वापरायची नसेल तर इतक्याच प्रमाणामध्ये म्हणजेच की 150 ते 200 ग्राम पिठी साखर सुद्धा वापरू शकता, म्हणजेच की साखरेला बारीक करून वापरू शकता. ना गूळ वापरायचं, ना गुळाचा पाक बनवायचा, ना साखर वापरायचं, ना साखरेचा पाक बनवायचा, ना साखरेला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं, ना ह्याच्यामध्ये अजिबात एक थेंब सुद्धा पाणी वापरायचं नाही. तरी सुद्धा हे लाडू एकदम मऊ, नरम आणि बाइंडिंग सुद्धा चांगली येते. त्यासाठी आपण एक वेगळा जिन्नस वापरणार आहे या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी. अगोदर चांगल्या प्रकारे खडीसाखर या पिठामध्ये एकजीव करू आणि एकदा या बाखूरचा तुम्ही टेस्ट करून पहा. बाखूरला थोडंसं साखर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये साखर तुम्ही वापरू शकता. आता इथे लाडूच्या बाइंडिंगसाठी आपल्याला तूप नाही वापरायचं आहे ना साखरेला विरघळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 3 ते 4 चमचे दुधावरची साय वापरणार आहे. ते पण तुम्हाला एकदम फ्रेश साय वापरायचं आहे. 2 ते 3 दिवस किंवा 1 दिवस आधीची सुद्धा साय वापरायचं नाही, नाहीतर त्या साईला आंबट वास येणार आणि लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत. आणि ह्या साईला चांगल्या प्रकारे असं फेटून घ्यायचं आहे आणि गुळगुळीत करायचं आहे, किंवा तुम्ही फ्रेश क्रीम वापरला तरी चालेल. असं फेटलेली साय एक एक चमचा टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे, म्हणजे चांगल्या मस्त ह्याला बाइंडिंग येणार. एकदा संपूर्ण टाकू नका. आता तुम्हाला साय वापरायची नसेल तर तुम्ही 3 ते 4 चमचे तूप वापरलं तरी चालेल. चमच्याने मिक्स केल्यावर असा हाताने दोन्ही चोळून चोळून मिक्स करायचं आहे आणि बाखूरमध्ये चांगल्या प्रकारे साय मिक्स व्हायला पाहिजे. आणि पाहू शकता मस्त अशी बाइंडिंग झालेली आहे. ह्यापेक्षा कमी बाइंडिंग येत असेल तर आणखीन 1 ते 2 चमचे तुम्ही साय मिक्स करू शकता, ते सुद्धा फेटून मिक्स करू शकता. किंवा थोडंसं तुम्हाला 1 ते 2 चमचे गरम दूध शिपडलं तरी चालेल, त्यापेक्षा जास्त दूध शिपडायचं नाही. आता खडी साखराचे भरपूर फायदे आहेत बरं का. खडी साखर भरपूर थंड असते, ती शरीराला थंडाव तर देते. ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा अशा प्रकारचे लाडू बनवून खावा, किंवा छातीमध्ये जळजळ करत असेल तर अशा पद्धतीचे लाडू खूपच फायदेशीर आहे आरोग्यासाठी. आता आपल्याला लहान मोठे जसं तुम्हाला आवडतात तसे लाडू असे वळून घेऊ शकता. असे लाडू बनवून बंद डब्यामध्ये ठेवले ते 2 ते 3 महिने सहज टिकतील आणि एकदम मऊ आणि नरम सूत. अशा पद्धतीने सर्व बाखूरचे मी लाडू बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. शरीर थंड ठेवायचं असेल किंवा ज्यांना मायग्रेनचा त्रास असेल किंवा कोणाची हाडं कमजोर असतील किंवा कोणाला थकवा जाणवत असेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे शक्तिवर्धक लाडू नक्की द्या. रोज एक लाडू खा आणि तंदुरुस्त राहा. 2 चमचे तुपामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता, साखर गूळ न वापरता नैसर्गिकरित्या हे लाडू बनवलेले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडेल. 2 महिने सहज टिकतील, अजिबात कुंबट वास येणार नाही आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू प्रत्येकाला आवडतील. पाहू शकता मंडळी, तोडल्यानंतर पहा किती मऊ नरम सूत झालेले आहेत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.